तुटा है गॅबा का घमंड, जीत गई है मुकाबला भारत, ही कॉमेंट्रीची लाईन कुठलाच भारतीय क्रिकेट चाहता विसरू शकत नाही. पहिल्या टेस्टमध्ये छत्तीस रन्सवर झालेला ऑल आउट, अनुभवी प्लेयर्सची दुखापत आणि ज्या ग्राउंडवर ऑस्ट्रेलिया एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नंतर एकही टेस्ट मॅच हरली नव्हती, तिथं जिंकलेली टेस्ट आणि सिरीज. या मॅच नंतर सगळीकडं फक्त एकाच नावाची चर्चा होती, रिषभ पंत. बावीस वर्षांच्या पोरानं चौथ्या इनिंगमध्ये खतरनाक बॅटिंग करत ऑस्ट्रेलियाचा माज मोडला होता. चार वर्षांनी हीच स्टोरी वेस्ट इंडिजच्या एका प्लेअर सोबत घडली. त्यानंही ऑस्ट्रेलियाचा माज मोडलाच, पण त्यापेक्षा भारी गोष्ट म्हणजे त्यानं विंडीज क्रिकेटला पुन्हा एकदा थाटात उभं केलंय. त्या प्लेअरचं नाव shamar joseph आणि ही स्टोरी त्याच्या उभं राहण्याची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता स्टोरी सांगायला कशामुळे लागलोय हे आधी सांगतो. तर त्याचं झालं असं की ऑस्ट्रेलिया विरुद्ध वेस्ट इंडिज अशी टेस्ट मॅच झाली. दोन मॅचची सिरीज होती. त्यात वेस्ट इंडिजनं पूर्ण नवीन पोरांच्या टीमवर जोर दिलेला. पहिली टेस्ट ऑस्ट्रेलियानं तीन दिवसात दहा विकेट्सनं जिंकली. वेस्ट इंडिज सिरीज सहज हरणार असं चित्र होतं. ऑस्ट्रेलियाचा माजी फास्ट बॉलर रॉडनी हॉगनं तर विंडीज टीमचं वर्णन पथेटिक अँड होपलेस असं केलं होतं. पण वेस्ट इंडिजनं दुसरी टेस्ट मॅच जिंकली, तेही चौथ्या इनिंगमध्ये आणि तेही फास्ट बॉलर shamar जोसेफमुळं. वेस्ट इंडिजच्या गयाना देशात एक बराकरा नावाचं गाव आहे. इथं जायचं म्हणलं तर बोटीत बसून दोन तास प्रवास करून जावं लागतं. गावात लोक राहतात किती, तर डोक्यावरून पाणी चारशे. मागच्या वर्षभरात इथं टुरिस्ट यायला लागलेत, नाहीतर इथल्या लोकांचं काम एकच, जंगलात जायचं, लाकडं तोडायची आणि विकायची. इथे एक दोघं नाही, सगळेच पुष्पा. हा शमार जोसेफही इथलाच. घराच्या अंगणात मित्रांसोबत क्रिकेट खेळायचा, पण क्रिकेटमध्ये करिअर वगैरे हा विषय नव्हता. एकतर कधी काळी मजूर म्हणून विकली गेलेली लोक पळून इथं आली आणि त्यांनी हे गाव वसवलं. त्यांचे प्रचंड धार्मिक असलेले वंशज इथं राहतात. शनिवारी चर्चला जायचं आणि इतर वेळी काम करत राहायचं, हे इथले बेसिक नियम. त्यामुळं शमार जोसेफही याच चक्रात अडकलेला. एक दिवस जंगलात झाडं तोडत असताना एक झाड त्याच्या अगदी बाजूलाच पडलं. थोडक्यात जीव वाचला आणि त्यानं ठरवलं गाव सोडायचं. ठरवलं असलं तरी गावाबाहेर जाऊन जगणं सोपं नव्हतं. न्यू ॲम्स्टरडॅममध्ये गेल्यावर जोसेफनं कन्स्ट्रक्शन साईटवर काम करायला सुरुवात केली, पण उंचीची भीती वाटायची म्हणून त्याला फक्त मजुरीचंच काम करता यायचं. पैसे कमी मिळायला लागले म्हणून तो सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करायला लागला. बारा तासांची शिफ्ट असायची, त्यामुळे क्रिकेटशी संबंध पूर्ण तुटलेला. नाही म्हणायला सुट्टीच्या दिवशी तो टेप बॉल क्रिकेट खेळायचा. आता टेप बॉलवर खेळणं ही सुद्धा त्याच्यासाठी मोठी गोष्ट होती, कारण बराकरामध्ये तो खेळायचा प्लॅस्टिक वितळवून बनवलेल्या बॉलवर. गयानाचे माजी क्रिकेटर आणि बिझनेसमॅन डॅमियन वँटोलनं फार आधी जोसेफला शब्द दिला होता क्रिकेटमध्ये करिअर घडवायला मदत करण्याचा.
डॅमियननं शब्द पाळला आणि त्याला जॉर्ज टाउनमध्ये बोलावलं. जोसेफच्या डोक्यात तेव्हाही क्रिकेटचा विचार आला नाही. त्याला वाटलं आपल्याला बोलवतायत म्हणजे सिक्युरिटी गार्डपेक्षा चांगला जॉब मिळेल. पण जॉर्ज टाउनमध्ये गेल्यावर डॅमियननं त्याच्या सगळ्या खर्चाची जबाबदारी उचलली आणि जोसेफला क्रिकेटवर फोकस करायला लावला. टीम इंडियानं ऑस्ट्रेलियाला गॅबावर हरवलं तेव्हा shamar joseph एखाद्या क्रिकेट क्लबचाही मेंबर नव्हता. पण डॅमियनची मदत आणि जोसेफचं डेडिकेशन आणि स्किल या गोष्टींमुळे तो क्रिकेटमध्ये एक एक स्टेप पुढे जात राहिला. रोमारिओ शेफर्डनं केलेली मदत, कर्टली अँब्रोसच्या फास्ट बॉलिंग क्लिनिकमध्ये शिकलेल्या गोष्टी आणि कधी ट्रायल गेम्स, लोकल क्लबचं क्रिकेट, जिथं कुठं shamar joseph ball हातात घ्यायचा खोऱ्यानं विकेट्स काढायचा. त्याचा पेस, बॉलिंग ऍक्शन आणि परफेक्ट लाईन पकडून top of the off stump उडवण्याचं skill बघून लोकांना प्रश्न पडायचा, क्रिकेटचं कुठलंही प्रोफेशनल ट्रेनिंग न घेणाऱ्या, बॉलिंग टाकताना स्पाइक्सचे शूज वापरायचे असतात हे माहीत नसणाऱ्या प्लेअरला हे जमतं तरी कसं? गयानाची टीम, वेस्ट इंडिज मधलं first class cricket, Caribbean Premier League असे एक एक टप्पे shamar joseph पार करत गेला. त्याच्या फास्ट बॉलिंगची आणि स्किलची चर्चा व्हायची, पण त्यापेक्षा जास्त चर्चा व्हायची कुठंच नाव नसलेला पोरगा अचानक एवढा पुढं कसा आला? या मागचं उत्तर सिंपल होतं. जोसेफचं स्किल बघून लोक त्याला सपोर्ट करत होते. भले बॅकग्राऊंड नसलं तरी टॅलेंटच्या जीवावर पोरगा पुढं जावा म्हणून. अशातच त्याची ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या टेस्ट सिरीजसाठी निवड झाली. बऱ्यापैकी नवीच टीम होती, त्यात विंडीजकडून जिंकायच्या फार कोणाला आशाही नव्हत्या. पण ॲडलेडवर झालेल्या पहिल्या टेस्ट आधी shamar जोसेफची स्टोरी पत्रकार भारत सुंदरसेन आणि इतर जणांमुळे चर्चेत आली. त्याचा स्ट्रगल हे कारण होतच, पण मॅचच्या तीन दिवस आधी तो आर्म गार्ड खरेदी करायला गेलेला. ऑस्ट्रेलियाच्या पेस बॉलिंगकडे बघितलं तर चेस्ट गार्डची गरज वाटते. तिथं पहिल्यांदा टेस्ट क्रिकेट खेळणाऱ्या shamar जोसेफला आर्म गार्ड घ्यायला लागणं स्वाभाविकच होतं. ॲडलेडच्या टेस्टमध्ये शमार जोसेफनं दोन गोष्टी कमावल्या, वेस्ट इंडिजची टेस्ट कॅप आणि ग्राउंडवरचा हिरो ही ओळख. नऊ आउट एकशे तेहतीस असा स्कोर असताना त्याला बॅटिंगला यावं लागलं आणि त्यानं कधी बॉल तटवत, कधी ड्राईव्ह मारत आणि एकदा उचलून मारत छत्तीस रन्स केले. विंडीजचा स्कोर एकशे अठ्ठ्याऐंशी झाला, पण त्यापेक्षा भारी विषय झाला बॉलिंगमध्ये. विंडीजला पहिल्या आठ ओव्हरमध्ये एकही विकेट मिळाली नव्हती. जोसेफ नववी ओव्हर टाकायला आला, त्याच्या करिअरचा पहिलाच बॉल होता आणि त्यानं स्टीव्ह स्मिथची विकेट काढली, जगातल्या सगळ्यात भारी बॅटर्सपैकी एकाची. मग लाबुशेन, ग्रीन, स्टार्क आणि लायन बघता बघता त्यानं पाच विकेट्स काढल्या आणि ॲडलेडच्या मैदानावर बॉल उंचावला आपल्या इंटरनॅशनल करिअरच्या पहिल्याच मॅचमध्ये. विंडीजनं ती मॅच हरली. ऑस्ट्रेलियाला सिरीज जिंकण्याचा गोल्डन चान्स मिळाला आणि कित्येकांना वाटलं स्टोरी संपली. पण दुसऱ्या टेस्टची लढाई बाकी होती गॅबावर, ऑस्ट्रेलियाच्या बालेकिल्ल्यात.
पहिल्या इनिंगमध्ये विंडीजनं तीनशे अकरा रन्स केले. ऑस्ट्रेलियानं कॉन्फिडन्समध्ये दोनशे एकोणनव्वद रन्सवरच इनिंग्स डिक्लेअर केली. त्यांच्याकडं हा कॉन्फिडन्स होता कारण त्यांच्या बॉलर्सनं विंडीजचा एकशे त्र्याण्णव रन्सवर ऑल आउट काढला. ऑस्ट्रेलियाला दोनशे सोळा रन्सचं टार्गेट मिळालं. पण विंडीजचं मेन दुखणं हे होतं की त्यांना एक बॉलर कमी घेऊन खेळायचं होतं. मिशेल स्टार्कचा खतरनाक स्पीडनं आलेला यॉर्कर शमार जोसेफच्या पायाला लागलेला, इतक्या जोरात की जोसेफला चालता येत नव्हतं. त्यानं ग्राउंड सोडलं ते टीममेट्सचा आधार आणि डोळ्यात पाणी घेऊन. त्रास एवढा होत होता की शमार जोसेफनं चौथ्या दिवशी ग्राउंडवर यायचंच नाही असं ठरवलेलं. पण टीम डॉक्टरनं सल्ला दिला की नुसता टीमला सपोर्ट करायला ये, किट वगैरे सोबत न घेताच हा ग्राउंडवर आला. विंडीजला मॅच काढता येईल अशी अगदी बारीक शक्यता दिसत होती. इकडं डॉक्टरनं जोसेफच्या अंगठ्यावरचे उपचार थांबवले नव्हते. त्याचा पाय थोडा बरा वाटला आणि तेवढ्यात कॅप्टन क्रेग ब्रेथवेटनं त्याला सांगितलं, तू खेळतोयस. स्वतःची जर्सीही न आणलेला शमार जोसेफ टीममेटच्या जर्सीवरचं नाव आणि नंबर टेपनं झाकून मैदानात आला. पुढे त्याची जर्सी हॉटेलवरून आल्यावर त्यानं बाउंड्री लाईनवरच जर्सी बदलली. तेव्हा ऑस्ट्रेलियाचा स्कोर होता दोन आउट त्र्याण्णव. दुखरा पाय, दमट वातावरण आणि जिंकायचं प्रेशर या जोसेफनं पहिली ओव्हर टाकली आणि दहा रन्स दिले. पण कॅप्टन क्रेग ब्रेथवेटनं एक गोष्ट नोटीस केलेली, जोसेफचा स्पीड कमी झालेला नाही आणि टप्पाही चुकलेला नाही. त्यानं जोसेफचा स्पेल सुरू ठेवायचं ठरवलं आणि पुढच्या दोन ओव्हरमध्ये जोसेफनं सलग दोन बॉलवर दोन विकेट्स काढल्या. ब्रेक होईपर्यंत शमार जोसेफनं सलग दहा ओव्हर्स टाकल्या होत्या आणि त्यात विकेट्स काढलेल्या सहा. Cameron Green, Travis Head, Mitchell Marsh, Alex Carey, Mitchell Starc आणि पॅट कमिन्स. ऑस्ट्रेलियाच्या मिडल ऑर्डर पासून लोअर मिडल ऑर्डर पर्यंत एका लाईनीत विकेट्स गेलेल्या. ऑस्ट्रेलियाचा स्कोर झालेला आठ आउट एकशे सत्याऐंशी. आदल्या रात्री लंगडत लंगडत बाहेर गेलेला पेस बॉलर दीडशेच्या स्पीडनं बॉलिंग करत होता. ब्रेक नंतर दोनच विकेट हव्या असल्या तरी स्टीव्ह स्मिथ क्रीजवर होता, त्यामुळे ऑस्ट्रेलियाला जिंकायची संधी होतीच. पण जोसेफची दुखापत बघता त्याची बॉलिंग बास केली जाईल असा अंदाज होता. पण जोसेफनं कॅप्टन क्रेग ब्रेथवेटला एक शब्द दिलेला, मॅच जिंकत नाही तोवर बॉल खाली ठेवणार नाही. ब्रेक नंतरच्या पहिल्याच ओव्हरमध्ये अल्झारी जोसेफनं लायनची विकेट काढली. मग स्मिथ अचानक मारून खेळायला लागला आणि ऑस्ट्रेलिया पुढचं टार्गेट उरलं फक्त आठ रन्स. shamar joseph आपल्या स्पेलमधली सलग बारावी ओव्हर टाकत होता. त्यानं जोश हेझलवूडला ऑफ स्टंपच्या बाहेर बॉल टाकला. हेझलवूडची बॅट डिफेन्स करायला पुढे आली आणि तोवर त्याचा ऑफ स्टंप उडालेला. स्पीड, टप्पा आणि जिद्द सगळं परफेक्ट होतं. वेस्ट इंडिजनं सव्वीस वर्षांनंतर ऑस्ट्रेलियाला ऑस्ट्रेलिया टेस्ट मॅच मध्ये हरवलं. ऑस्ट्रेलिया पहिल्यांदा पिंक बॉल टेस्टमध्ये हरली आणि आदल्या दिवशी लंगडणाऱ्या, चार वर्षाआधी इंटरनॅशनल क्रिकेटशी बघण्यापुरताच संदर्भ असलेल्या शमार जोसेफनं पुन्हा एकदा बॉल उंचावला.
सात विकेट्सचा स्पेल आणि player of the match, player of the सिरीजच्या परफॉर्मन्ससाठी. Runs आले तरी न बदललेली लाईन, टॉप ऑफ the ऑफचं ठरलेलं टार्गेट आणि कडक यॉर्कर याच्या जोरावर शमार जोसेफनं सात विकेट्स खोलल्या. कॉमेंट्री बॉक्समधल्या ब्रायन लाराच्या, विंडीजच्या ड्रेसिंग रूममधल्या कार्ल हुपरच्या डोळ्यात पाणी होतं. वेस्ट इंडिजच्या बराकरामध्ये पहाटेचे तीन वाजून तेवीस मिनिटं झाले होते आणि तिथल्या अंगणात खेळणाऱ्या पोरानं बराकराला जगाच्या नकाशावर नेऊन ठेवलं होतं, ऑस्ट्रेलियाला हरवून आणि लढण्याची तयारी दाखवून. ही टेस्ट मॅच विंडीजसाठी तुटा है गॅबा का घमंड इतकीच मर्यादित नाहीये. त्यांनी सगळ्या जगाला आम्ही अजूनही लढू शकतो हे दाखवून दिले. त्यांचं टेस्ट क्रिकेट या एका मॅचमुळे बदलू शकतंय. Shamar Joseph waste इंडिजचा रिषभ पंत बनलाय तो यामुळेच.